नमस्कार मित्रांनो, एक छोटीशी म्हण आहे, don't use it or lose it. तुम्ही जर कोणती गोष्ट जर वापरली नाही तर तुम्ही लूज करू शकता. तर मित्रांनो, बरीच माझ्याकडे जे रुग्ण येतात ते एक दोन मुलं झाल्यानंतर आपल्या सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीला खूपच कमी करून टाकतात किंवा इंटिमेट खूप कमी होतात किंवा बरीच लोकं स्टॉप पण करतात. तर जर तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी स्टॉप जर केली तर याचे काय परिणाम तुमच्या शरीरावर दिसून येतात याविषयी आज आपण थोडक्यात या व्हिडिओद्वारा आपण मार्गदर्शन घेऊया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून तुम्हाला मी सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मराठी बांधवापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण या विषयावर चांगलं नॉलेज मिळणं अत्यंत गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. कारण समाजामध्ये या विषयावर कुठेही चर्चा घडून येत नाही आणि प्रॉपर नॉलेज नसल्यामुळं त्यांची कुठं न कुठं ऑनलाईन म्हणा किंवा काही बाजारू डॉक्टर असल्यामुळं फसगत होऊ शकते. तर मित्रांनो, चांगलं नॉलेज मिळणं हे आपलं परम कर्तव्य आहे. ते तुम्ही पण तुमच्या मित्रांना शेअर करून तुम्ही पण याच्यामध्ये भाग घेऊ शकता. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की use it or lose it, की बरीच मंडळी जी असतात ते सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी स्टॉप करतात. तर जर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी जर तुम्ही स्टॉप करत असाल तर तुमचं स्पर्मॅटोजेनेसिस चालू असतं, ते तर 24 तास चालू असतं. कुठं ना कुठं वीर्य साठवण्याची जी मशीन आपली ही जी असते, पिशवी असते, ती खूप छोटी असते. एकतर लघवीद्वारे वीर्य जाणार किंवा चिकट चिकट पदार्थ नेहमी निघत राहणार किंवा स्वप्नदोष होणार, असं काही काही तुमच्या शरीरामध्ये घडून येतंच. पण जसं तुमचं ही जी पिशवी भरली तसं त्याच्यावरचे नर्व्स स्टिम्युलेट होतात आणि त्याला स्क्वीज करतात आणि ते वीर्य बाहेर फेकतात. कारण की ज्याप्रमाणे आपण लघवी आपण जास्त वेळ थांबू शकत नाही, त्याचप्रमाणे वीर्य पण आपण जास्त वेळ आपल्या शरीरामध्ये थांबवणं हे आपल्या हातामध्येच नाही आहे. ते शरीराचं काम आहे, ते एक प्रक्रिया आहे, त्याला बाहेर फेकायची, ते बाहेर फेकणं म्हणजे फेकणारच. दुसरी गोष्ट, जर तुम्ही रेग्युलर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करत नसाल तर तुमच्या माइंडमध्ये अँझायटी, डिप्रेशन येणार आणि तुमच्या माइंडमध्ये हॅपी हार्मोन सिक्रेशन कमी होणार आणि टेस्टोस्टेरॉन हार्मोन्सचं प्रमाण कमी होणार आणि त्याच्यामुळं तुम्हाला दिवसभर थकवा जाणवेल, दिवसभर तुम्हाला निस्तेज वाटेल, तुम्हाला चेहऱ्यावर निस्तेज वाटेल आणि तुम्हाला थकवा आल्यामुळे तुमची जी बोनसिटी आहे ती बोनसिटी पण कमी होणार आणि इंडायजेशन पण होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला कॉन्स्टिपेशनसारखे आजार पण होऊ शकतात. म्हणून मित्रांनो, देवाने ही नैसर्गिक जी प्रक्रिया दिलेली आहे, वयाच्या 65-70 वर्षापर्यंत पण तुम्ही एन्जॉय करू शकता आणि निसर्गाने दिलेली पद्धत आहे. तुम्ही त्याला तुमच्या हाताने स्टॉप का बरं करताय? काही गरजच नाही आहे. जितकं तुम्ही चांगलं सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी शेवटच्या म्हणजे 70 वर्षापर्यंत, 80 वर्षापर्यंत मेंटेन ठेवसाल तितके तुम्ही हेल्दी राहणार, मेंटली हेल्दी राहणार, ज्याला मी डिमेन्शिया म्हणतो. डिमेन्शिया होणार नाही म्हणजे तुम्ही विसरभोळा स्वभाव होणार नाही किंवा रात्री झोप प्रॉपर लागणार, ज्याला इन्सोमनिया म्हणतो आम्ही, म्हणजे झोप न येणे, ते असे म्हणजे आजार तुम्ही टाळू शकता.
आणि तुमची शरीराची म्हणजे प्रकृती चांगली मेंटेन करण्यासाठी ठेवण्यासाठी, तुमच्या हार्टची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी, तुमच्या गटची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी तुम्हाला रेग्युलर बेसिसवर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करणं अत्यंत गरजेचं आहे, म्हणजे गरजेचं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर मित्रांनो, तुम्ही पण जर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीकडं टाळाटाळ करत असाल, डिले करत असाल, दोन सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी खूप जास्त अंतर ठेवत असाल, तर असं न करता मॅक्झिमम इन्व्हॉल्वमेंट तुमची राहिली पाहिजे, मॅक्झिमम इंटरेस्ट राहिला पाहिजे, तरच तुमचे हार्मोन चांगले साबूत राहतील आणि सेरोटोनिन हॅपी हार्मोन सिक्रेट होत राहतील आणि तुम्हाला जीवनामध्ये आनंदीदायक ॲटमॉस्फिअर भेटत राहील. तर मित्रांनो, केव्हाही तुम्हाला मी या व्हिडिओद्वारा सांगेल की सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी ही शेवट मरेपर्यंत आपण चालूच ठेवली पाहिजे, ती स्टॉप होता कामा नये. धन्यवाद मित्रांनो.